गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता वाजलेत सकाळचे 5:45 आणि आहो गेलेत दिदोला तिच्या ट्युशनला सोडण्यासाठी. आणि तोपर्यंत कृष्णाची असते 7:15ला आणि दिदोची असते 6ला. तर आलेत बघा, आता तुम्हाला गाडी दिसते समोर, सोडून आले दिदीला ट्युशनला. आणि तोपर्यंत कृष्णाची आंघोळ वगैरे चालू आहे. आणि खराटा जो झाडत होते ना तो लूज झालता, तर तोच त्यांच्याकडून म्हटलं इथं मला त्याची थोडीशी दोरी घट्ट करून द्या. मग त्यांच्याकडून दोरी घट्ट करून घेतली आणि अंगणातलं सगळं झाडून घेतलं. 5 वाजताच इथं मी पाणी मारलं होतं, त्यामुळे फुफुटा कमी उडत होता.
काळू आत गेलाय का काळू आई?
थंडीच्या दिवसामध्ये ना आळस झटकून जेवढं लवकर उठून कामाला लागू ना तेवढी कामं लवकर उरकतात. आणि जेवढी थंडी वाजते म्हणून अंथरुणात शिरलो ना तर कामं आवरत नाहीत. तर इथं मी कचरा गोळा केलता तो पेटवून देते. कचरा गाडीसुद्धा येते, परंतु ते येईपर्यंत ना ते सगळं वाऱ्याने इकडं तिकडं होतं, म्हणून थोडासा मग जो काही पालापाचोळा गोळा केला आहे ना बाहेरचा तो सगळा असा पेटवून देत असते मी. आणि म्हटलं थोडीशी झाडं पण दाखवावीत आपली. त्यानंतर आंघोळ वगैरे केली. कृष्णा तोपर्यंत ट्युशनलाही गेली होती. किचनमध्ये पहिलं आलं की पहिलं काम असतं ते किचन झाडून घ्यायचं आणि चहा एका गॅसवरती ठेवायचा आणि जी काही भाजी करायची त्याची थोडीशी तयारी करून घ्यायची. कारण चहा घेतल्यानंतर पहिलं काम असतं ते म्हणजे देवपूजा करण्याचं. आणि देवपूजा झाल्यानंतर मगच मी स्वयंपाकाला लागत असते. तर इथं ना मी रात्रभर वाटाणे भिजत घातले होते आणि वाटाणे छान भिजल्यानंतर कुकरमध्ये ना फक्त चहाचा अर्धा कप पाणी टाकलं मी, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि चिमूटभर हळद टाकली आहे आणि जे काही वाटाणे भिजवलेले होते ना ते टाकलेत आणि एकच शिट्टी करून घेणार आहे. अशा पद्धतीनं केलेली recipe आहे ना अगदी पौष्टिक आणि मुलांना पचण्यासाठी हलकी होते. आणि मग असं जर नियोजनानं काम केलं तरच होतं. तर तिकडं माझा इकडं वाटाणा शिजाय घालते आहे ना तोपर्यंत तिकडं माझा चहा पण गॅसवरती शिजून तयार आहे. म्हटलं देवपूजा झाल्यानंतर जर हा वाटाणा आपण शिजायला टाकला तर आपला बराचसा वेळ जाईल, म्हणून मग म्हटलं चहा आपला पिऊन होईपर्यंत आपली कुकरची एक शिट्टी पण होऊन जाईल आणि मस्त असं आपल्याला देवपूजेला सुद्धा बसता येईल. आणि इकडं खिडकी उघडली नव्हती, सकाळ सकाळी खूप थंडी वाजत होती आणि खिडकी उघडली की समोर दर्शन होतं ते सूर्यनारायणांचं. आणि बघा देवपूजा पण करून माझी झाली. त्यानंतर फुलंसुद्धा दारातली घेऊन आले. आणि आत्ता ना थंडीच्या दिवसामध्ये बघा जास्वंदाच्या ज्या कळ्या आहेत ना त्या लवकर उमलत नाहीत, जवळजवळ 10-12 वाजता उमलतात.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता घड्याळात वाजलेत 8:25 आणि आता देवपूजा वगैरे करून झाली माझी. इथं बघितलंच असेल तुम्हाला, दाखवलीच मी सुरुवातीला. आणि देवपूजा झाल्याशिवाय बाकीचं काही सुचत नाही. केलं म्हणजे सगळी कामं झाल्यासारखं वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आहे 10 तारीख आणि आज आहे पुत्रदा एकादशी. तर पूजा वगैरे करून घेतली. तुम्हाला व्हिडिओमध्ये सुरुवातीला दाखवलं तसं वाटाणा शिजवून घेतलाय. तर माझ्या पद्धतीनं मस्त अशी ही टिफिनची recipe, मुलं आवडीनं अर्धी चपाती जास्त खातील अशी ही recipe शेअर करणार आहे. त्यामुळं ही recipe तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर जास्त वेळ न घालवता चला मस्त अशी माझ्या पद्धतीनं recipe शेअर करते. आणि सूर्यनारायण खिडकीतून आल्यामुळं मस्त असं चेहऱ्यावरती सूर्यप्रकाश पण यायला लागलाय. तर आज बराच वेळ झालाय, कारण जर आदल्या दिवशी मी संध्याकाळच्याला ते बाहेरचं नाही झाडलं तर सकाळचं माझा पाऊण तास वगैरे असा जातो. आणि आज झालं असं की त्या दोघींच्या अगोदर जर आंघोळीला उठलं तरच आपला नंबर लागतो, नाहीतर आंघोळीला आपल्याला थांबावं लागतं. पण जोपर्यंत मी आंघोळीला थांबले होते तर माझी जी पेंडिंग कामं होते, म्हणजे काल मी रात्री भांडी लावायचा आळस केलता, तर भांडी लावून घेतली, वेणी घालून घेतली होती, अशी बरीचशी कामं आवरून घेतली होती. तर असं करते recipe ला सुरुवात. बघा, recipe आवडली तर लाईक करा recipe बघितल्यानंतर.
मस्त असे माझे वाटाणे उकडून तयार आहेत. हे वाटाणे म्हणजे सुक्या भाज्या बनवत असताना ना पाणी मी कमी वापरते, कारण माझ्या मुलींना 2 दळी डब्बा वगैरे न्यायला थोडीशी कुरकुर करतात. मग प्लेटवाला जो पार्टिशनवाला डब्बा असतात ना तोच नेतात. मग त्यांच्यासाठी अशी थोडी कमी पाणीवालीच भाजी करावी लागते.
कढईमध्ये ना पोहे खाण्याचे 4 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल छान गरम झाले का हे बघण्यासाठी इथं 2-3 मोहरी टाकून घेतलेत. मोहरी तडतडली की ओळखायचं तेल गरम झालंय. मग आपल्याला मसाल्याच्या डब्यातला हा जो छोटा अर्धा चमचा आहे तेवढी मोहरी टाकायची आणि त्याच्यानंतर हाच अर्धा चमचा हे जिरं टाकायचंय. किती छान तडतडतंय बघा. असं तेल गरम झालेलं पाहिजे, म्हणजे फ्लेवर छान उतरतो जिरे आणि मोहरीचा. त्याच्यानंतर मोठ्या साईजचा एक कांदा कट करून घेतलाय आणि तो कांदा ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला एक 2-3 मिनिटं पूर्ण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला हा कांदा. कांदा आपला मस्त बघा परतलाय, कारण मला थोडीशी गडबड आहे, तुम्ही जर बघितलं असेल तर थोडा उशीर झालाय आज. आणि इथं हे एक मोठ्या साईजचं पिकलेलं टमाटर आहे ते टाकले. आता हे टमाटर मऊ होईपर्यंत छान शिजवून घ्यायचे, अगदी 1-1.5 मिनिटात होतं. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना तर हे पटकन शिजून जातं. कांदा भाजताना पण तुम्ही मीठ टाकू शकता, म्हणजे आपला कांदा आणि टमाटर जे आहे ते पटकन भाजतोय. टमाटर आणि कांदा भाजतोय तोपर्यंत बघा इथं उकळीत मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक घेतले, तर हे ठेचून घेणार आहे. शक्यतो मी सुक्या भाज्यांना असं ठेचलेलंच अद्रक आणि लसूण वापरते. कांदा आणि टमाटर आपलं बघा किती छान मस्त सगळं भाजलं गेलं ह्या तेलामध्ये. थोडंसं असं चमच्याच्या मदतीनं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जरी मुलं टमाटर खात नसतील ना तर थोडंसं मॅश केल्यामुळं टमाटर मिक्स होतं.
आणि मग त्यांना लक्षात येत नाही की टमाटर घातलं ह्याच्यामध्ये म्हणून. आणि आता हे ठेचलेलं अद्रक आणि लसूण जे तुम्हाला दाखवलं होतं ते हे बघा सगळं टाकायचं आणि हे सुद्धा 1 मिनिटासाठी आपल्याला परतायचं आहे तेलामध्ये. आता हे सगळं छान परतून झालंय आपलं लसूण अद्रक वगैरे. ह्याच्यामध्ये बघा मसाल्याच्या डब्यातला थोडाशी हळद टाकून घेणार आहे, म्हणजे 2 चिमट, कारण आपण वाटाणा शिजवताना त्याच्यामध्ये हळद घातली आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये आत्ता सध्याला तुम्ही इथं बेसिक मसाले घालू शकता, धनेपूड, जिरेपूड, म्हणजे जे काही तुम्हाला टाकायचं असेल ते. परंतु मी अगदी साध्या पद्धतीनं बनवते, कारण माझ्या मुलींना आणि मला सुद्धा अशी साधीच भाजी आवडते. ग्रेव्हीवाली पण बऱ्याच बऱ्याच वेळेस करत असते किंवा अशी साध्या पद्धतीची. तर त्याच्यामध्ये एक मोठा चमचा काळं तिखट टाकणार आहे, कारण त्या दोघी पण तिखट खातात. आणि शक्यतो ज्यावेळेस आपण असं घरगुती काळं तिखट किंवा काळा मसाला वापरतो ना, त्याच्यामध्ये बरेचसे खडे गरम मसाले वगैरे आपण तिखट करताना वापरलेले असतात, त्यामुळं जास्तीचे काही मसाले वगैरे वापरायची या भाजीसाठी गरज लागत नाही. खरं तर खेडेगावात ना अशा पद्धतीनंच भाज्या बनवतात म्हणून त्या छान लागतात. आणि बऱ्याच वेळेस आपण काय करतो, बरेच मसाले बऱ्याच गोष्टी ॲड करत राहतो, त्यामुळे आपल्या भाजींची चव आहे ना थोडीफार मग ती ग्रेव्ही टाईपवाल्या भाज्यांसारखीच येते, म्हणजे वेगळापणा असा काही राहत नाही. तुम्हाला जर वाटत असेल ना तुमच्या भाजीत असा थोडा वेगळापणा असावा तर तुम्ही अशी साध्या पद्धतीनं कधी कधी ग्रेव्ही टाकून अशी पण भाजी करू शकता. आणि आता हे उकडून घेतलेले वाटाणे टाकलेत मी. वाटाणा हा पचण्यासाठी जड असतो, त्यामुळे मुलांना जर तुम्ही डब्यासाठी ही भाजी बनवत असाल तर असे वाटाणे एक शिट्टी करून उकडून घ्या, जेणेकरून हे असे थोडे मऊ होतात आणि मुलांना पचायला हलके होतात. आणि जेवण करताना पण डब्यामध्ये अशी भाजी दिल्यानंतर त्यांना तोटरे बसत नाही. आणि आता चवीपुरतं मीठ टाकायचंय, कारण आपण वाटाणे उकडताना पण ह्याच्यामध्ये मीठ टाकले, त्यामुळे ते लक्षात ठेवून अंदाजाने व्यवस्थित मापातच मीठ टाकायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही ॲड करायची गरज पडत नाही, कारण हे आपण ऑलरेडी मस्त असे हे वाटाणे उकडून घेतले, त्यामुळं आपली ही भाजी जी आहे ना पटकन होते. तुम्हाला जर अशी टिफिनसाठी भाजी करायची असेल ना तर तुम्ही रात्री पण हे वाटाणेत ना उकडून ठेवू शकता, ज्यामुळं तुमची जी सकाळचा वेळ म्हणजे ज्यांना खूपच लवकर घरातले जातात 7ला वगैरे, तर त्यांनी संध्याकाळी झोपायच्या अगोदर 8-9 वाजता जरी असे वाटाण्याची एक शिट्टी काढून ठेवली फ्रीजमध्ये आणि सकाळी उठल्या उठल्या जरी अशी भाजी करून दिली तर होऊन जाते. म्हणजे तो एक उकडण्याचा वेळ आहे ना तो वाचतो. तर आता 2 मिनिटासाठी फक्त वाफवून घ्यायची आणि झाली आपली भाजी तयार. कसली मस्त दिसते बघा ही वाटाण्याची भाजी. झाली आपली ही भाजी तयार. तुम्ही या पद्धतीने recipe नक्की ट्राय करा, खूप मस्त होते आणि खायला पण मुलांना खूप आवडते. मस्त अशी ज्वारीची भाकरी केली आहे माझ्यासाठी, मस्त अशी वाटाण्याची भाजी, ज्वारीची भाकरी असा खायचा आज बेत आहे. भाकरीशिवाय आपल्याला जेवण जात नाही, त्यामुळे स्वतःसाठी मस्त अशी भाकरी केली. कशी फुगले बघा टंब एकदम. पापुंद्रा कसा निघतोय बघायचा का भाकरीचा माझ्या.
कसला खतरनाक अशी भाकरी खायला खूप भारी लागते बघा. आर पार काटोकाट पापुंदरा निघला की नाही भाकरीचा. ह्या अशी भाकरी फुगायला पाहिजे. ट्रान्सपरंट असा पातळ पापुंदरा आणि ही पातळ अशी मस्त खमंग भाजलेली ज्वारीची भाकरी.
आठवड्यातून 1-2 वेळा ना असा मिक्स भिजत घातलेला कडधान्यांचा, हे कडधान्य सगळी मिक्स आहेत ना, हरभरा, शेंगादाणा, वटाणा, मटकी, मूग हे सगळं एकत्रच एका भरणीत मी भरून ठेवले आणि हे रात्रीचं भिजत घातलं होतं. आणि ज्या म्हणजे तव्यात भाकरी भाजली ना त्याच तव्यात हे सगळं फक्त मीठ टाकून भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक छोटा अर्धा कांदा, अर्धा टमाटर आणि अर्ध लिंबू पिळून घेतले. त्याच्यामध्ये कमी आंबट असलेलं एक छोटी वाटी दही पण टाकून घेणार आहे आणि त्याच्यावरती थोडासा चाट मसाला टाकून हा जो मस्त असा माझा हेल्दी ब्रेकफास्ट म्हणा किंवा मी आठवड्यातून कधी पण दिवसात सकाळीच असं काही नाही, दिवसभरात कधी पण हा एक चाट बनवून खाते. आणि जर तुम्ही सकाळी 8-8:30ला जर हा चाट किंवा ब्रेकफास्ट खाल्ला ना तर जवळजवळ तुम्हाला दुपारच्या 1:30-2 वाजोस्तोवर भूक लागत नाही. एवढा हा हेल्दी आहे, नक्की एकदा ट्राय करा. एवढा हेल्दी ब्रेकफास्ट. आणि म्हटलं चला निसर्गाच्या सानिध्यात म्हणजेच आपल्या मस्त असं पोर्चमध्ये येऊन खाऊयात म्हणून बसले इथं.
काय खायचं का काळू? खा रे. नाही, हेल्दी ब्रेकफास्ट आहे, खा रे. अरे खा.
माझ्याकडे नाही. मला एकच दिलं.
देऊ का? मी तुला म्हणणार ते घास खाऊन बघ.
दही आहे का? लय दही नको. हम्म.
लय भारी लागतं.
बरं. दे त्याला.
हेल्दी असा ब्रेकफास्ट करून झाला. आणि ब्रेकफास्ट करत असताना म्हणजे सकाळीच देवपूजेला फुलं तोडताना तिथे फुलं बघितली, ती जी कुंडीत तुम्हाला मागच्या 2 दिवसापूर्वी जास्वंद 2 लावलेलं दाखवले होत्या ना, इतकी मस्त फुलं आलेत. तुम्ही स्वतःच बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती भारी आलेत. आता ती तिचा आवरते, 10:15 घरून जायचंय. माझा मस्त ब्रेकफास्ट झालाय. तर असा जर तुम्ही सकाळचा हेल्दी ब्रेकफास्ट खाल्ला, मी काय डेली बेसवर हे ब्रेकफास्ट वगैरे असलं काय खात नाही बरं का. जे काय पौष्टिक हाताला लागेल घरातलं ना ते माझं खायचं चालू असतं. पण आवर्जून आज म्हणजे मिक्स असं एक भरणीच करून ठेवली, नंतर दाखवेन मी तुम्हाला.
त्यात सगळंच असं एक एक वाटे मिक्स करून ठेवले. मला जेव्हा कधी आठवड्यातून अशा गोष्टी खाऊ वाटतील ना त्यावेळेस मी करून खात असते. आपल्याला काही डेलीच रोजच ते अठ्ठास होत नाही. जे समोर हेल्दी दिसेल ना ते खायचं माझं चालू असतं व्हेज. आणि हे बघा इथं फुलं आलेत, बॅक कॅमेऱ्याने दाखवते, इतके सुंदर लाल फुलं आलेत त्या कुंडीतले. आणि केसरीला पण आले, केसरीला काल आणि परवा पण आलतं आणि आज पण आले. आणि लालला मात्र खूप गोड आलेत बघा तुम्ही, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. इतली सुंदर ही दोन लाल फुलं आलेत बघा, जणू काही वेल्वेटचं कापडसुद्धा म्हणू शकत नाही, इतकीच ती सुंदर आहेत दिसायला. म्हणजे आपल्या लाल जास्वंदीपेक्षा पण ह्याचा फार वेगळाच असा कलर आहे. खरं तर मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते पण ती व्यवस्थित होत नाही आहे कॅप्चर. आणि दोन फुलं आले, तिथे एक आहे बघा, कसलं सुंदर हे फुलं आहे बघा, खूप सुंदर उमललंय ते. त्या दिवशीचं उमललं होतं ना त्याच्यापेक्षा सुंदर उमललंय हे फुल. मोबाईलच्या कॅमेऱ्यात कॅप्चर होत नाही एवढा त्याचा सुंदर कलर आहे, मग विचार करा, खूप गोड कलर आहे. आणि इकडं हे आपली केसरी जास्वंद बघा, ह्याचं कसं लगेच शिरा वगैरे दिसतात, हे फुल व्यवस्थित दिसतंय. आता इकडं पण दोन कळ्या आल्यात, पण ह्याचं मात्र ना दिसतच नाही आहे मोबाईलमध्ये व्यवस्थित.